नमस्कार शेतकरी बंधूंनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये कारले पिकाची लागवड बरेच शेतकरी करत असतात आणि ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला कारल्या पिकाची सविस्तर माहिती घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, उन्हाळी हंगामामध्ये कारल्या पिकाची लागवड ही भरघोस उत्पादनासह चांगला पैसा कमवून देणारं हे पीक आहे. पण हे जर पिकाचं व्यवस्थापन आपण योग्य तऱ्हेने केलं तरच आपल्याला ह्या पिकामध्ये चांगला फायदा मिळतो. कारण कारले पिकामध्ये बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होऊन मोठ्या प्रमाणामध्ये कारला पीक व्हायरस किंवा लीपकर किंवा चुरडा मुरडा ह्या रोगांना बळी पडत असतो. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण कारल्या पिकाची लागवड समजून घेताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारले पिकासाठी जो बेड तयार केला जातो, हा बेड जर तुम्ही चांगल्या पद्धतीने तयार केला, त्यामध्ये व्यवस्थित शेणखत असेल किंवा बेसल डोस या खतांचा जर वापर व्यवस्थित केला तेव्हा कारल्या पिकाची जी होणारी वाढ आहे किंवा कारले पिकाला होणारी फुलधारणा असेल किंवा फळ सेटिंग आहे खूप चांगल्या पद्धतीची होते. कारले पिकाची लागवड जर तुम्ही करणार असाल तर 8x4 यावरती लागवड जर केली तर निश्चितच तुम्हाला कारले पिकाला चांगली फुल सेटिंग आणि फळ सेटिंग तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. पण बरेच शेतकरी ताटी पद्धतीने किंवा क्रॉपनेट वापरून कारले पिकाची लागवड करतात आणि अशा परिस्थितीमध्ये दोन रोपातील जे काही अंतर आहे ते हे 2.5 फूट किंवा 3 फुटावरती ठेवून याची लागवड करतात. त्यावेळेस बऱ्याचदा प्लॉट जरी खूप चांगल्या पद्धतीने झाला असला तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होऊन आतमध्ये जो का वेल वाढत असतो ह्या वेलाच्या आतमध्ये बऱ्याचदा तुम्हाला फुल सेटिंग किंवा फळ सेटिंग कमी बघायला मिळते. अशा परिस्थितीमध्ये कारल्याची कळी पिवळी पडणे किंवा फुलगळ होणे यासारख्या समस्या शेतकऱ्यांना ह्या पिकामध्ये बघायला मिळत असतात. म्हणून शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस तुम्ही कारले पिकाची लागवड करत आहात, ही कारले पिकाची लागवड करताना कारले पिकाच्या वेलीला चांगल्या पद्धतीचा सूर्यप्रकाश कसा मिळेल किंवा कारले पिकामध्ये आतमध्ये हवा खेळती कशी राहील यासाठी तुम्ही कारले पिकाची जी लागवड करताना विचार करायला हवा. त्यामुळे जर तुम्ही कारले पिकाची लागवड करणार असाल तर ही 8x4 यावरती जर केली त्याचे निश्चित तुम्हाला चांगल्या पद्धतीचे फायदे मिळू शकतात. शेतकरी बांधवांनो, कारल्या पिकाच्या लागवडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आपण घेतलाय तो म्हणजे बेड निर्मिती. कारले पिकाला बेड व्यवस्थित ज्यावेळेस बेडला व्यवस्थित उंची देऊन कारले पिकाला जर तुम्ही ड्रिप इरिगेशननी पाणी देणार असाल तर अशा परिस्थितीमध्ये मुळांच्या कार्यक्षेत्रातून ह्या पाण्याचा निचरा व्यवस्थित झाला पाहिजे आणि मुळांमध्ये कधीही वापसा कंडिशन राहील यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हवे. म्हणून बेड तयार करताना व्यवस्थित उंचीचा किंवा निचरा दोन्ही बाजूला व्यवस्थित निचरा होणारा बेड तुम्ही तयार करायला हवा. त्याचबरोबर कारले पिकामध्ये ज्यावेळेस बेड तयार करत आहात, मल्चिंग पेपर टाकण्या अगोदर शेणखताचा पुरेपूर वापर तुम्ही या पिकासाठी करायला हवा. त्याबरोबर बेसल डोसचाही वापर त्याबरोबर करायला हवा. बेसल डोसचा वापर करताना तुम्ही यारामेला कॉम्प्लेक्स 50 किलो, रानडी साविल किंवा दयाल यांची कोणत्याही कंपनीचा एखादा मायक्रोन्यूटनचा डोस आणि त्याचबरोबर 10 ते 15 किलो MOP किंवा SOPचा वापर कारले पिकात तुम्ही करायला हवा.
कारले पिकाच्या रोप निर्मिती करतानाही खूप काळजी घ्यायला हवी. बऱ्याचदा ज्यावेळेस तुम्ही बरेच शेतकरी कारले पिकाची रोपं आहेत ही नर्सरीतून बनवून घेतात, पण ही नर्सरीतूनच रोप बनवून घेत असतानाच या नर्सरीमध्येच बऱ्याचदा या पिकांना व्हायरसचा प्रादुर्भाव होतो. म्हणून चांगल्या नर्सरीतून चांगल्या प्रकारची रोपं तुम्ही तयार करून घ्यायला हवी. आणि कारले पिकाची 20-22 दिवसामध्ये किंवा 25 दिवसामध्ये व्यवस्थित रोपं तयार होतात आणि ही रोपं तयार झाल्यानंतर आपण त्याची लागवड करत असताना लागवड केल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी तुम्हाला कारले पिकाच्या रोपाची मुळं चालू होण्यासाठी तुम्हाला ड्रिचिंग करायची आहे. हे ड्रिचिंग करताना त्यामध्ये 13-40-13 किंवा 13-0-45 आणि ह्युमिक ॲसिड 500, फुलविक ॲसिड 500, 200 लिटर पाण्यासाठी या पद्धतीचं प्रमाण घेऊन प्रति झाडाला 50 ml जर तुम्ही ड्रेसिंग केली तर प्लॉटमध्ये या कारले पिकाची रोपं वाढण्यासाठी त्याचा खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर पाचव्या किंवा सहाव्या दिवशी एखादं बायोलॉजिकल कीटकनाशक आणि त्याबरोबर निमबेस कोणतंही औषध घेऊन एक रस शोषक किडींसाठी तुम्ही एखादी फवारणी घेऊ शकता. त्याचबरोबर सातव्या आठव्या दिवशी तुम्हाला एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक ह्या पद्धतीनं प्लॉटमध्ये ड्रेसिंग करायची आहे. बुरशीनाशकाची निवड करताना रोडोमिल, मॅटॅलिक्झिल किंवा एलियट ह्या तिघांपैकी एका बुरशीनाशकांची तुम्ही निवड करू शकता. आणि कीटकनाशकाची ड्रेसिंग करायची झाली तर ॲक्ट्रा, डेंटासू किंवा स्लेअर प्रो किंवा कॉन्फिडर या चार कीटकनाशकांपैकी एका कीटकनाशकाची तुम्ही ड्रेसिंगसाठी निवड करू शकता. त्याचबरोबर तुम्ही कारले पीक ज्यावेळेस 10 दिवसाचं तुमचं होईल, ज्यावेळेस तुमचा रोप आहे जे थोडासा वेल सोडायला सुरुवात होईल, अशा परिस्थितीमध्ये कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि बोरान 500 ग्राम या पद्धतीचा खताचा डोस तुम्ही देऊन पुढे जाऊन त्याला खताचे ॲप्लिकेशन सुरू करायला हवे. कारले पिकामध्ये पाणी नियोजन करताना खूप अति प्रमाणात पाणी पिकाला देऊ नये किंवा खूप पाण्याचा ताण पडेल अशा पद्धतीने पिकाला पाणी देऊ नये. बोधामध्ये कधीही पाणी देताना वापसा कंडिशन असलेल्या परिस्थितीतच पिकाला पाणी द्यावं. त्याचबरोबर कारले पिकाचे जे काही रोपाचे मुळं आहेत हे मुळं व्यवस्थित भिजत आहेत की नाही हे चेक करून घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, यामध्ये तुम्ही कारले पिकाला जर उन्हाळी हंगामामध्ये लागवड करत असाल तर अशा परिस्थितीमध्ये मल्चिंग पेपरचा वापर कधीही चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण कारले पिकाच्या सुरुवातीच्या लागवडीच्या व्यवस्थापनासंदर्भातल्या 4 ते 5 गोष्टी जाणून घेतल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुमचे काही प्रश्न असतील कारले पिकाच्या बाबतीत कमेंट करायला विसरू नका. शेतीविषयक असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी या ठिकाणी देत असतो. अशाच एका नव्या व्हिडिओसह आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू. ह्या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.